Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण कारल्यापासून अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. याआधी तुम्ही ही रेसिपी कधी पाहिली देखील नसेल आणि कधी केली देखील नसेल. इतकी चविष्ट आणि चवदार होते. जी कोणी कारलं खात नाही ती सुद्धा ही ही कारल्याची रेसिपी आवडीने खातील, ही मला शंभर टक्के गॅरंटी आहे. आणि जेव्हा केव्हा तुम्ही कारली आणाल तेव्हा ही रेसिपी बनवायला विसरणार नाही. तर बघा, मी कारलं घेतलेलं आहे. कारलं आपल्याला अशा पद्धतीने दोन्ही साईडने थोडेसे त्याचे शेंडे काढून घ्यायचे आहेत आणि मधनं कट करून घेतलं आहे, कारण की कारलं हे थोडंसं मोठं आहे. जर तुम्ही जी कारली वापरली असतील ती लहान असतील तर तुम्ही डायरेक्टसुद्धा किसू शकता. तर आता ही कारली मी इथे किसून घेणार आहे. जी आपल्या घरात नॉर्मल मीडियम साईजची किसणी असते त्याने किसून घ्यायची आहे. शक्यतो तुमच्या घरात जर अद्रक किसायची किसणी असेल त्यानेसुद्धा तुम्ही किसू शकता, पण त्याने जास्त बारीक किस होईल, त्यामुळे मी इथं अशा पद्धतीने किसून घेतलेली आहे. तर इथे मी एकच कारल्याचा उपयोग केलेला आहे, कारण की मी एका व्यक्तीसाठीच इथे भाजी बनवत आहे. तुम्ही जर जास्त लोकांसाठी बनवत असाल तर दोन्ही कारली वापरली तरीसुद्धा चालतील. तर बघा, जो मधला भाग उरलेला होता तो सुद्धा इथे मी बारीक असा कट करून घेतलेला आहे आणि बिया काढून घेतलेल्या आहेत. आणि थोडंसं मीठ लावून घेऊया कारल्याला आपण आणि हे एक दोन ते तीन मिनटासाठी असंच साईडला ठेवूया. तोपर्यंत इथे पुढची तयारी करून घेऊया. तर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये एक सात ते आठ लसूण घेतलेला आहे मी. लसूण इथे आपल्याला सोलून घ्यायचं आहे आणि चार मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आता हे आपण ओबडधोबड असं वाटून घेऊया. तर पाणी न टाकताच वाटायचं आहे आपल्याला आणि जास्त पेस्ट देखील करायची नाही. अगदी तुम्ही पाहू शकता थोडंसं जाडसरच मी ठेवलेलं आहे. जर तुम्हाला अद्रक आवडत असेल तर तुम्ही यामध्ये अद्रकसुद्धा घालू शकता. फक्त अद्रक घालताना हे किसून घाला, म्हणजे दाताखाली वगैरे येणार नाही. तर बघा, अशा पद्धतीने हे वाटून झालेलं आहे. आता जे कारलं आपण साईडला ठेवलं होतं ते सुद्धा छान मिठामध्ये मुरलेलं आहे. आता त्याचं आपण अशा पद्धतीने मुठामध्ये घट्ट करून आपण ह्याचं पाणी काढून घेऊया. याने कारल्याची भाजी आपली जी बनवणार आहोत आपण ती अजिबातच कडू होणार नाही आणि खूपच जास्त चवदार होते. तर पुढं आपल्याला एक सिक्रेट पदार्थ देखील टाकायचा आहे, त्याच्यामुळे तुमच्या भाजीची चव अजून वाढणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. आणि जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब आणि एक लाईक नक्कीच करून घ्या. आता हे जे कारल्याचं पाणी उरलेलं आहे, जर तुमच्या घरात कोण कारल्याचं ज्यूस पित असेल तर त्यांनासुद्धा तुम्ही हे देऊ शकता. तर बघा, अशा पद्धतीने कोरडं फरफडीत हे कारल्याचं आपण किसून घेतलेलं झालेलं आहे.
आता एका गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. कढई तापली की त्यामध्ये दीड पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी किंवा जास्त करू शकता. आता तेल छान कडकडीत तापून द्यायचं आहे आपल्याला. त्यामध्ये एक ते दीड चमचा इथे मी मोहरी घालून घेतलेली आहे. तेल छान तापलेलं असलं की मोहरीसुद्धा छान तडतडली जाते, नाहीतर मोहरी छान तडतडली नाही तर दाताखाली ती टसटस लागते. एक चमचा जिरे घालून घेतलेला आहे. जिरे मोहरी छान फुलून झाले की यामध्ये दोन मीडियम आकाराचे कांदे इथे मी बारीक असे कट करून घेतले आहेत. तुमच्याकडे जर मोठा कांदा असेल तर तुम्ही एक घातला तरीसुद्धा चालेल, पण लहान कांदे होते त्यामुळे इथे मी दोन मीडियम आकाराचे घेतले होते. आता कांदा आपल्याला फास्ट गॅसवरती फ्राय करून घ्यायचा आहे. जास्त देखील असं करपट होईल इथपर्यंत आपल्याला कांदा फ्राय करायचा नाही आहे, अगदी थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत कांदा फ्राय करायचा आहे. आता यामध्ये जी हिरवी मिरची आणि लसूण आपण वाटून घेतलं होतं ते घालून घेऊया. जर तुम्हाला हिरवी मिरची घालायची नसेल तर तुम्ही इथे लाल तिखटसुद्धा वापरू शकता, पण शक्यतो ही भाजी हिरव्या मिरचीतच खूप जास्त छान लागते, त्यामुळे नक्कीच हिरव्या मिरचीचा वापर करा. तर आता हे सुद्धा आपल्याला एक दहा ते पंधरा सेकंद ह्याचा कच्चापणा जास्तोपर्यंत तेलावरती फ्राय करायचा आहे. फोडणीला भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. जर तुमच्याकडे कोथिंबीर अवेलेबल नसेल तर तुम्ही इथे धना पावडरसुद्धा वापरू शकता, पण शक्यतो कोथिंबीरचा वापर केला की ही रेसिपी अजून जास्त छान लागते. आता यामध्ये आपण अर्धा चमचा इतपत हळद घालून घेऊया आणि हे सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही अजूनही व्हिडिओला सबस्क्राईब आणि लाईक केलं नसेल तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा आता हे छान फ्राय करून झालेलं आहे. आता जो आपण कारल्याचा किस पिळून ठेवला होता तो यामध्ये घालून घेऊया आणि पुन्हा हे छान असं मिक्स करून घेऊया. ही भाजी जर एकदा तुम्ही केली तर कारले न खाणारेसुद्धा रोज रोज ही भाजी मागाल. आणि एकदा ही भाजी केली तर मला कमेंट करून नक्कीच सांगा ही भाजी तुमचीसुद्धा कशी झाली आणि तुम्हाला आवडली की नाही. आता ज्या भांड्यात मी हिरवी मिरची आणि लसूण वाटून घेतलं होतं त्याच भांड्यात अगदी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि ते पाणी यामध्ये टाकून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा भाजी मिक्स करून घेऊया आपण. तर बघा आता झाकण ठेवून आपल्याला एक तीन ते चार मिनटं भाजीला छान अशी वाफ काढून घ्यायची आहे.
आणि मधनं आधनं इथे मी भाजी थोडी थोडी चेकसुद्धा केली होती. तर बघा भाजीत अगदी थोडंसं पाणी उरलेलं आहे आपल्या आणि एक फिफ्टी पर्सेंट इतपत भाजी शिजलेली आहे. जास्त वेळ लागत नाही कारल्याचं किस केल्यामुळे, म्हणजे कारलं किसून घेतल्यामुळे जास्त वेळ देखील लागत नाही भाजी शिजायला. इथे एक चमचा पोह्याचा जो चमचा असतो त्याने एक चमचा इथे मी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर नक्कीच घाला, याने भाजीची चव अजून जास्त वाढते. आता बघा पुन्हा ही भाजी मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटासाठी आपल्याला पुन्हा भाजी शिजवून घ्यायची आहे. तर इथे बघा दोन मिनटं झालेली आहेत आणि भाजीसुद्धा आपली छान अशी शिजलेली आहे. अगदी झटपट तयार झालेली आहे. तुम्ही डब्यासाठी सुद्धा ही भाजी बनवू शकता किंवा वरण भाताबरोबर तोंडी लावायला सुद्धा बनवू शकता. तर बघा भाजी छान मिक्स करून घेऊया आपण आणि यावरती पुन्हा आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. अशा पद्धतीने वरनं कोथिंबीर घातली की भाजीची चव ही अजून जास्त दुप्पट होते. त्यामुळे जर तुम्ही कधी घालत नसाल तर नक्कीच एकदा घालून बघा. तर आजची ही झटपट अशी कारल्याचा ठेचा किंवा कारल्याची भाजी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.